आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तसेच आगामी सण उत्सव जयंतीनिमित्त मिरज ग्रामीण पोलीस हद्दीतील अट्टल गुन्हेगार राहुल मच्छिंद्र नाईक वय 25, राहणार नरवाड रोड आळग याला सांगली जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्धचे गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी राहुल नाईक याच्यावर मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत सार्वजनिक ठिकाणी मारहाण, गर्दी, मारामारी, चोरी अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तसेच सदर आरोपीच्या वास्तव्यामुळे शांतता भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्याविरुद्ध मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) प्रमाणे हद्दपार करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आला असता मिरज प्रांताधिकारी यांनी प्रस्तावावर चौकशी व सुनावणी करून राहुल नाईक याला सांगली जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले. सदरची कारवाई मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तुपे, रावसाहेब सुतार, सचिन मोरे यांनी केली आहे.